रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व? तर आज आपण सगळ्यात जुन्या पद्धतीची आज आपण भाजी बनवतो. तर भाजी म्हणजे अशी त्याच्यामध्ये मुटकुळे बनवून भाजी बनवली जाते. मेथीची भाजी खूप जुनी रेसिपी आहे आणि सर्वांना आवडेल अशी आहे. टेस्टी पण खूप होते. खूप जुनी पद्धत आहे, जुन्या पद्धतीनेच आज आपण भाजी बनवतोय. तर इथे बघा मुटकुळ्याची भाजी किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे आणि ही खूप जुनी रेसिपी आहे. तर ही आतापर्यंत कोणी करत नाही आहे. आता नवीन नवीन भाज्या वगैरे निघालेत. हे पहिले माझे वडील बनवायचे. तर इतकी छान भाजी लागते. तर चॅनलवर नवीन असेल तर चला लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी कशी बनवायची ते आपण बघूयात. इथे मी मेथीची भाजी स्वच्छ अशी आपण धुवून घेतलेली आहे, निसून मस्तपैकी धुवून घेतलेली आहे. याच्यातून थोडीशी भाजी आपल्याला वेगळी करायची आणि थोडीशी भाजी वेगळी करायची. तर याच्यातून थोडीशी भाजी आपण बारीक कट करून घेऊया. खूप बारीक पण भाजी झाली पाहिजे ना असं काही नाही, थोडीशी जाडसर राहिली तरी चालेल. या भाजीची रेसिपी खूप जुनी आहे, खूप जुन्या पद्धतीची रेसिपी आहे. पहिले माझे आई वडील बनवायचे, तर आता काय कोणी ही भाजी बनवत नाही. तर आज आपण बनवणार आहोत ही भाजी. इथं आपण बारीक कट करेल मेथीची भाजी आणि ही बाकीची राहिलेली याला आपण फोडणी देऊन घेऊया. इथे आपण कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. भाजीला फोडणी देऊन घ्यायची. भाजीला फोडणी द्यायची आणि आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा, आबडधोबड करायचा, खूप बारीक पण नाही करायचा. मसाल्यामध्ये घेतलेली हिरवी मिरची, एक कांडी लसूण, जिरे आणि शेंगदाणे. तेल छान असं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 टीस्पून जिरे आणि 1 कांडी लसूण घालून घ्यायचे आहे. लसूण जिरे छान तडतडले, भाजी घालून घ्यायची. इथे आपण ताटामध्ये एक भाकरीचे पीठ घेतलेले आहे, बाजरीचे पीठ घ्यायचं आहे. ही मिरची दळी आबडधोबड ही याच्यात आपल्याला घालून घ्यायची आहे. थोडीशी थोडीशी अशी घालून घेऊया आणि बारीक केलेली मेथी ही पण घालून घ्यायची आपल्याला याच्यात. आता याच्यात थोडंसं पाणी घालून बारीक करून घेऊया. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, अर्धा चमचा. अर्धा चमचा याच्यात घालून घ्यायचा मेथीमध्ये. आता हे पीठ छान असं मळून घेऊया. इथं भाजीमध्ये मसाला घालून घ्यायचा आहे. भाजीचा रस्सा थोडा जास्त ठेवायचा. उकळे बनवते ते त्याच्यामध्ये शिजले पाहिजे छान असे. भाजीवर थोडंसं झाकण ठेवून उकळून घ्यायची. तोपर्यंत आपण मुटकुळे तयार करून घेऊया. तर मुटकुळे अशा प्रकारे बनवून घ्यायचे आपल्याला हातावरती. असे मुटकुळे बनवून घ्यायचे छोटे छोटे. खूप घट्ट पीठ नाही करायचं, थोडंसं पातळ सरस राहून द्यायचं. लय घट्ट केलं तर शिजायला टाइम लागतो. थोडंसं पातळ असलं म्हणजे पटकन शिजलं जातं. लय पातळ पण नाही, आपण जसं करतो तिखट भाकरी, तिखट भाकरीला बनवतो पीठ, अशा प्रकारे आपल्याला इथे पीठ बनवून घ्यायचं आहे याच्याला मुटकुळ्यांचं. भाजीला छान अशी उकळी आलेली बघा मस्तपैकी. आता आपल्याला याच्यामध्ये आपण हे मुटकुळे बनवलेले सोडून घ्यायचे आहेत.
सगळे मुटकुळे इथं सोडून घेतले आपण. छान अशी भाजी हलवून घ्यायची आहे आणि आता आपल्याला थोडंसं हे ताट हिसळून याच्यात घालायचं पाणी पिठाचं थोडंसं, उगीच थोडंसं पाणी ते आपण वरतून घालून घेतलं. ही भाजी अशी बनवली जायची ज्यावेळेस माझे वडील बनवायचे, माझी आई आजारी असली तर त्यावेळेस माझे वडील बनवायचे. खूप छान अशी टेस्टी लागते भाजी खायला. त्याच्यामध्ये ते मुटकुळे जे असतात ना ते खूप चव देतात खायला. तर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता मी तुम्हाला शिजल्यानंतर दाखवते, पण चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील आणि लाईक सुद्धा करा. तर भाजी छान अशी आता आपण उकळून घेऊया. तर इथं आपल्याला भाजी बघा किती छान अशी मस्तपैकी उकळलेली आहे, छान अशी मस्तपैकी. आता त्याच्यातले मुटकुळे सुद्धा शिजलेले आहेत. तर मुटकुळे बघा किती छान असे मस्तपैकी झालेले. शिजले का काय ते बघायचे आपल्याला, कसे शिजले ते मी तुम्हाला सांगते, शिजलेले समजायचे. तर इथं भाजी घेतली, काट्याचा चमचा घ्यायचा किंवा चाकू वगैरे घेतलं तरी चालेल. याच्यात घालून बघायचा आणि चमचा बाहेर काढून बघायचा. तर चमच्याला काही लागत नाही, म्हणजे आपल्याला मुटकुळे छान असे शिजलेले आहेत. भाजीची रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. आणि भाजी नक्की करून बघा.